वसमत या ठिकाणी रोहिदास दासराव वाव्हळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त तसेच रोहिदास वाव्हळे यांच्या वाढदिवसानिमित्त भोजन कार्यक्रम तसेच गायन कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. रोहिदास वाव्हळे हे अतिशय मनमिळाऊ, हसतमुख आणि सर्वांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव व्यक्तिमत्व आहे. याच कारणामुळे त्यांचा वाढदिवस विविध स्तरातून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज भीमा कोरेगाव शौर्य दिन तसेच वंचित बहुजन आघाडीचे नेते रोहिदासजी वाव्हळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी गीतगायन तसेच व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. रोहिदासजी वाव्हळे हे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत आणि नेहमीच त्यांचं चळवळीला योगदान असतंय. मोठ्या प्रमाणात दरवर्षी भीमा कोरेगाव शौर्य दिन तसेच त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ते विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा आज कार्यक्रम या कॉलनीमध्ये मी दरवर्षीप्रमाणे साजरा करतो आणि भीमा कोरेगाव दिनाच्या त्या दिवशी माझा जन्म झाला ते एक औचित्य साधून दोन्ही कार्यक्रम मी दरवर्षी अटेच करतो. आणि माझा आज वाढदिवस असताना अनेक स्तरातून राजकीय, सामाजिक याच्यातून मला शुभेच्छा दिल्या आहेत. <clears throat> मी या सर्वांचं आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.